शिक्षण हेच प्रगतीचे साधन हा विचार सार्थ ठरवण्यासाठी शारवी फाउंडेशनने एक महत्त्वपूर्ण सामाजिक पाऊल उचलले आहे. समाजातील वंचित आणि गरजू सात हजार विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी फाउंडेशननं स्वीकारली असून रामदास अण्णा पाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्रेयस प्रकाश पाबळे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात येतोय. या उपक्रमाचा शुभारंभ स्वामी विवेकानंद विद्यालय Erandgaon येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते संदीप पाठक विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. केवळ घोषणा न करता प्रत्यक्ष कृतीवर भर देणाऱ्या या उपक्रमाचे पाठक यांनी कौतुक केले. या प्रसंगी त्यांनी आपल्या प्रसिद्ध VarhadNighalaLondonla या एकपात्री प्रयोगाचे सादरीकरण करून आप उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सुविधेसाठी यावेळी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये स्कूल बॅग, रायटिंग पॅड आणि स्टेशनरी सामानाचा समावेश होता. शिक्षणासोबतच मुलांच्या आरोग्याची काळजी घेत शाळेसाठी दोन हजार लिटरची शुद्ध पाण्याची व्यवस्था देखील केली जाणार आहे. आर्थिक परिस्थितीमुळे कोणत्याही मुलाचे शिक्षण थांबू नये हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. चिमुकल्यांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे असे आवाहन श्रेयस प्रकाश पाबळे आणि आयोजकांतर्फे करण्यात आले. शारवी फाउंडेशनच्या या स्तुत्य उपक्रमाचे स्वामी विवेकानंद विद्यालयाचे सुनील गायकवाड सर यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
कार्य नाही, हे सामाजिक कार्य आहे, हे लोकांना पहिले समजलं पाहिजे. ठीक आहे, एक खंत होती की हा कार्यक्रम मुखेड इथे व्हावा.
शारवी फाउंडेशनवर प्रेम करणारे सर्व मित्र परिवार यांचं मी प्रथम स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आज आपल्याला असे एक व्यक्तिमत्व लाभलं, संदीप दादा. संदीप दादा म्हणजे महाराष्ट्राचं एक लौकिक आणि त्यातली त्यात मराठी भाषेचं एकदम धारदार शस्त्र. ह्या मी प्रथम या धारदार शस्त्राला प्रणाम करतो. त्यांचा अमूल्य वेळ देऊन आपल्यासाठी त्यांनी जय महाराष्ट्र.
यावरील मान्यवर या कार्यक्रम आपल्या येवला शहराची जान आणि शान असे आपले मागून, म्हणजे मी नेहमी म्हणतो की जेव्हा अभिनेता प्रकाश झोतात येतो, नट स्टार, हिरो, तेव्हा अंधारात काम करणारे हजारो हात असतात म्हणून तो प्रकाश झोतात येतो. तसं मला असं वाटतं की श्रेयस दादाला प्रकाश झोतात आणण्यासाठी प्रकाश काका इथे बसलेत की नाही, लेकराला पुढे जाऊ द्या, याला म्हणतात बाप. लता कुंकू धाका छबू छाया मीना मती मंगी सुती कल्पी तुमच्या आमच्या लेकर बाळ पोट्टे सोट्टे शेजार बाजार आपल्याला समजायला जायला मिळणार बाई. बायकांचं चालूच कसा होईल, कसा होईल, कसा होईल. वराड पोहोचलं मुंबईच्या विमानतळावर. आता अण्णा पोट्ट्यांचं सुरू झालं ना, मामी आम्हाला भूक लागली, मामीनं दिलं खायला. मग ते शहरातले पोट्टे नाहीत ना, परदेशातले.
स्वागत. पहिल्यांदा येवल्यात आले, आज हा जो अ, उपक्रम झाला, काय वाटतं?
शारवी फाउंडेशन आणि रामदास अण्णा पाबळे सर, आमचा मित्र श्रेयस दादा यांनी मला या फाउंडेशनसाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मला फार आनंद झाला. कारण हल्ली समाज जागृती, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना खूप कमी होत चाललेली आहे आणि अशा ह्याच्यामध्ये अण्णा गेली अनेक वर्ष काम करतायत. त्यांचं कार्य मी जेव्हा ऐकलं, मला फोनवर सांगण्यात आलं की असं असं आहे, त्याच्यानंतर मी तात्काळ होकार दिला, कारण मला अशा करा कार्यक्रमामध्ये खारीचा वाटा होणं आणि सहभागी होणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातल्या माजलगाव सारख्या ग्रामीण भागातून आल्यामुळे माझी जी नाळ आहे ती आजही ग्रामीण भागाशी जोडलेली असल्यामुळे मी आलो. आणि मला नेहमी ग्रामीण भागात गेल्यानंतर आपल्या ग्रामस्थांना आपली लोक भेटल्याचा आनंद होतो आणि त्यांना हसवणं, त्यांना काय म्हणूयात दैनंदिन स्ट्रेसमधनं त्यांना बाहेर काढणं, मुलांना हसवणं आणि भाषणातून मुलांसाठी काहीतरी प्रबोधनात्मक चार गोष्टी सांगणं, मला हे नेहमीच माझं महत्त्वाचं काम वाटतं आणि मला त्यात प्रचंड आनंद मिळतो.
हे झालं तर कार्यक्रम हिशोब, आगामी आपलं काही चित्रपट काही
आगामी मी आता घबाडकुंड नावाची एक फिल्म करतो आहे, सस्पेन्स थ्रिलर हॉरर जॉनर आहे, ती लवकरच येईल. कीर्तन नावाची फिल्म आहे जी कीर्तन परंपरेवर आहे, कीर्तन परंपरा किंवा कीर्तन पद्धत कशी बदलत गेली त्यावर भाष्य करणारा सिनेमा आहे. आणि समर्थ नावाची एक फिल्म आहे, तर त्याचं शूटिंग पुढच्या महिन्यात सुरू होईल. आणि वऱ्हाड निघाले लंडनलाचा आत्ताच बांद्राला नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर या ठिकाणी सहाशेवा प्रयोग मी पूर्ण केला आणि त्याचे प्रयोग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालू आहेत.
श्रेय दादा, हात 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 घे रे वर.
संदीप पाठक आले काय?
अ, नक्कीच इथे माझे मित्र अभिनेता संदीप पाठक सर इथे उपस्थित राहील. या उपक्रमासाठी मी सात हजार विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचा वाटपचा हा उपक्रम मी करतोय. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चालू झालेला हा प्रवास आज इथे पूर्ण होतोय. आज माझ्या माझ्या माहितीनुसार आज इथे सा सातशे विद्यार्थी इथे आहेत. तर आज यांना आम्ही अभिनेता संदीप पाठक यांच्या हस्ते हे शालेय अ, शैक्षणिक साहित्य आम्ही देणार आहे. अ, आमचा हा कार्यक्रमाचं नियोजन मुखेडलं होतं, पण काही कारणामुळे तर आम्ही हा कार्यक्रम इथे आमची मायभूमी जन अ, एरंडगाव इथे करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
सगळ्यांना रामकृष्ण हरी.
थोडं बूम खाली.
मी तसा जर विचार करायचा ठरवला तर सगळ्यात प्रथम माझा नातू श्रेयस याचं अभिष्टम चिंतन सोहळ्यापासून हा प्रवास जो चालू झाला, तर त्याची सांगता आपल्या एरंडगाव स्वामी विवेकानंद विद्यालयात आणि शारवी फाउंडेशनच्या या महत्त्वाकांक्षी म्हणजे की ज्या फाउंडेशननी आम्हाला बळ दिलं, शक्ती दिली आणि सांगितलं की आपण जगाचे कोणीतरी लागतोय, देणं लागतोय, ते देणं देण्यासाठी आपण काहीतरी परिश्रम केले पाहिजे. म्हणून मी आज या फाउंडेशनच्या वतीनं मला आमचे गुरुबंधू, माझे म्हणजे गुरुबंधू म्हणण्यापेक्षा मी माझे चिरंजीव म्हणेल असे संदीप दादा यांनी या कार्यक्रमात खूप मोठा वेळेत वेळ देऊन त्यांनी हा कार्यक्रमाची खूप मोठा आनंदमय मंगलमय केला. त्याबद्दल मी दादांचे देखील खूप आभार मानतो, त्यात मीडियाचे पण आभार मानतो आणि ग्रामस्थ सगळे मुलं, सगळे मुलगा मुलांचे पालक, गावाचे चालक मालक सगळ्यांचे खूप भरभरून आभार मानतो.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचं. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.